नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत करून काही महत्त्वाच्या बातम्या सांगत.
कागलचे संजय भुरले यांना उत्कृष्ट महसूल सेवक म्हणून सन्मानित. कागल तलाठी कार्यालयात काम करणारे संजय भुरले यांना उत्कृष्ट महसूल सेवक म्हणून सन्मानित करण्यात आलं. कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यांनी केलेल्या सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षात उत्कृष्ट कामासाठीचा हा गौरव आहे. संजय भुरले हे महसूल सेवक म्हणून कागल तलाठी कार्यालयात काम करतात. महसूल वसुली, नैसर्गिक आपत्ती मदत कार्य, कायदा व सुव्यवस्था तसेच नियमित दैनंदिनी कामकाजामध्ये सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये उत्कृष्ट काम केलं आहे. त्याबद्दल त्यांचा कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते यथोचित गौरव करण्यात आला. नेहमी सामाजिक कार्यात सक्रिय असणारे संजय भुरले यांना प्रशस्तीपत्र व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे व अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. गडहिंग्लज येथे विघ्नहर्ता श्री गणरायाचे उत्साही वातावरणात, आनंदमय वातावरणात ढोल ताशांच्या व बँजो या वाद्यांच्या गजरात घरगुती व सार्वजनिक श्रीच्या मूर्तीचं आगमन झालं. तालुक्यात एकशे आठ एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवली गेली आहे व सार्वजनिक दोनशे पंचेचाळीस मंडळांनी गणेश मूर्ती प्रतिष्ठापना केली, तर नेसरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकोणचाळीस सार्वजनिक गणेश मंडळांनी गणपती पूजा केली आहे. सकाळपासून कुंभारवाड्यातून बालचमूसह आबाल वृद्धासह श्रीची मूर्ती नेण्यास बाहुगर्दी केली होती. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या गजरात सर्व परिसर दणाणून गेला होता. सार्वजनिक मंडळाचे गणपती मंडळाचे कार्यकर्ते वाद्यांच्या तालावर नाचत आपल्या मंडळाकडे गणेश मूर्ती घेऊन जात होते. पोलीस दल, गृहरक्षक दलाचे जवान यांचा बंदोबस्त ठेवला आहे. गणरायांच्या आगमनाने सर्वत्र आनंदाचे वातावरण पसरलं आहे. विशेष म्हणजे वरुण राजाने गणेश चतुर्थी म्हणून की काय, पाऊस थांबल्यानं आनंदात श्रीची मूर्तीचं आगमन करण्यात आलं. कागलमध्ये गणपती बाप्पाचं उत्साहात भक्तिमय वातावरणात स्वागत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री गणेश गणेश मोरयाच्या गजरात व पारंपरिक वाद्यांच्या निनादात कागल व परिसरात गणपती बाप्पांचं मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात आगमन झालं. कागल येथील महात्मा फुले मार्केटमध्ये श्री गणेश मूर्त्या विक्रीसाठी ठेवण्यात आल्या होत्या. मूर्तिकार कुंभार समाज गेल्या आठ दिवसापासून मूर्त्यांची विक्री करत होते. सुबक व आकर्षक मूर्त्या यावेळी मूर्तिकारांनी घडवल्या होत्या. रंगसंगती साधत भव्य आणि दिव्य स्वरूपात बाप्पांच्या मूर्त्या भुरळ घालत होत्या. सकाळपासूनच सार्वजनिक तरुण मंडळाच्या गणेश मूर्त्या पारंपरिक वाद्यांच्या गजरात नेल्या जात होत्या. कुटुंबातील परिवारासह बाप्पांना नेण्यासाठी मंडळी नटून थटून आली होती. बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात गर्दी होती. मार्केटच्या समोर बाजूला फळांचे स्टॉल, फटाक्याचे स्टॉल, सजावटीचे स्टॉल उभारण्यात आले होते. छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना, राजे बँक, विविध संस्था, बँका, यांनी वाद्यांच्या गजरात गणेश मूर्त्या नेल्या. मंत्र्यांच्या जयघोषात बाबांच्या प्रतिष्ठापना केली. सुहासिनींनी पंचारती ओवाळून बाप्पांचं स्वागत केलं. बाप्पांच्या आगमनाने घराघरात आनंदाचं वातावरण निर्माण झालं. गडहिंग्लज येथील गणेश लॉजमध्ये वेश्या व्यवसाय चालवत असल्याची माहिती पोलिसांना समजल्यावरून शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल अरविंद सूर्याप्पा माने यांच्या फिर्यादीवरून या लॉजवर मंगळवारी संध्याकाळी छापा टाकून अशोक भीमराव गवळी राहणार गडहिंग्लज वय सहासष्ट वर्ष, मारुती बाळकू पाटील वय बावीस वर्ष राहणार जक्कनहट्टी चंदगड, सागर अभिमन्यू मांग वय अडतीस वर्ष राहणार कडलगे तालुका गडहिंग्लज, मंजुनाथ सुरेश काळाई वय चाळीस वर्ष राहणार मुतनाळ तालुका गडहिंग्लज यांना गणेश लॉज रूम नंबर दहामध्ये वाघमारे पीडित महिला कळंबेतर्फे ठाणे यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल पाच हजार रुपये किमतीचा मनसूर अशगर मकानदारवाडा राहणार मकानदारवाडा गडहिंग्लज यांच्याकडून पाचशे रुपये, त्याच पाचशे रुपयेची नोट सागर मांग दोनशे रुपये व पाच हजार रुपयेचा अँड्रॉइड मोबाईल मंजुनाथ काळे यांच्याकडून शंभर रुपये व पाच हजार रुपयेचा अँड्रॉइड मोबाईल पीडित महिलेकडून एक हजार रुपये अंगझडतीमध्ये मिळून आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Pawar, police head constable Killedar Khot Kamble, police उपनिरीक्षक प्रदीप जाधव कांबळे माने शिवाजीनगर पोलीस ठाणे, फातले शहापूर पोलीस ठाणे, माळवदे इचलकरंजी यांच्या पथकाने ही कारवाई केली. पुढील तपास पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकर हे स्वतः करत आहेत.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.